नमस्कार मंडळी, एक आज मी विषय घेऊन आलेलो आहो, घरचा दवाखाना. त्या विषयावर माझे मत मी मांडत आहे आणि तुम्हाला एक नंबर पण मी देत आहे. माझे मत घरचा दवाखाना. माझ्या मते आजच्या घडीला आरोग्य ही सगळ्यात मोठी गरज आहे, पण प्रत्येक वेळी दवाखान्यात जाणं सर्वांना शक्य होत नाही. अशाच परिस्थितीत घरचा दवाखाना ही संकल्पना माझ्या मनात आली आणि खूप महत्त्वाची ठरते. ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी यासारख्या छोट्या मोठ्या आजारासाठी घरबसल्या डॉक्टरांचा सल्ला सल्ला मिळणं ही काळाची गरज आहे आणि हाच गरज घरचा दवाखाना पूर्ण करत आहे. माझ्या मते वेळेवर सल्ला मिळाल्यामुळे आजार वाढण्यापासून थांबतो, पैसा वाचतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ वाचतो. ज्यांना या सेवेबद्दल अधिक माहिती हवी असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. आज एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कॉमेंट जरूर करावी.